माजी आमदार राजन साळवी ठाकरे गटाला Jai Maharashtra करणार उपनेते पदाचा दिला राजीनामा. शिवसेनेत प्रवेशासाठी गुरुवारचा मुहूर्त. शरद पवारांकडून शिंदेंचं तोंड भरून कौतुक. शिंदे महाराष्ट्राच्यासाठी काम करणारा नेता. शरद पवारांकडून शिंदेंचा सत्कार होणं दुर्दैवी. राऊतांची नाराजी, पवारांना हाणला टोला. मलंगगडावर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते आरती. मलंगगडालाही मुक्ती मिळेल, शिवसेनेच्या आमदारांना विश्वास. मंत्र्यांचे खाजगी सचिव यांच्या नेमणुकीला मुख्यमंत्र्यांची मंजुरी. आलेले सर्व प्रस्ताव मंजूर. जीबीएसनं चिंता वाढवली. मुंबईत पहिल्या जीबीएस रुग्णाचा मृत्यू. तळीरामांवर धडक कारवाई. लातूरमधल्या बातमीचा इम्पॅक्ट. जय महाराष्ट्रनं दिली होती सर्वात आधी सार्वजनिक मद्यपानाची बातमी.